नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी नवऱ्याच्या डब्यासाठी चमचमीत अशी वांग्याची सुकी भाजी करणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी जी हिरवी वांगी मिळतात ती घेतली आहेत. तीन वांगी आहेत, म्हणजे पाव किलो ही वांगी आहेत. तुम्ही काळी वांगी वापरली तरीही चालेल. त्याच्यानंतर तीन मीडियम साईजचे कांदे चॉपरमध्ये चिरून घेतले आहेत. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये हिंगाची फोडणी देणार आहोत. तेल गरम झाले, आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग छान फुललं पाहिजे. याच्यामध्ये आता आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हिंगाची छान फोडणी या भाजीला बसली पाहिजे. झाकण ठेवून कांदा पाच मिनिटं छान मऊ करून घेतलाय. आता आपण बघूया, कांदा छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर दोन चमचे बेडकी मिरची पावडर आहे, त्याच्यानंतर दोन चमचे मी इथे गोडा मसाला घेतला आहे तो टाकते. मिक्स करायचे. मसाले करपू नयेत म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, एक दोन ते तीन चमचे. मिक्स करायचे आणि कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. कांद्याला छान तेल सुटलं पाहिजे, इतपत आपल्याला हे मसाले आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांद्याला छान तेल सुटले, मसाले सुद्धा छान आपले शिजले गेले. आता आपण याच्यामध्ये ही वांगी टाकून घेऊया. वांगी मी आत्ताच कापते, कारण का वांगी कापून ठेवली तर ती काळी पडतात, म्हणून लगेचच्या लगेच कापायची आणि लगेचच आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची. वांगी कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये एखाद मिनिटभर मी परतून घेतले. आता याच्यामध्ये आपण हा मीडियम साईजचा बटाटा टाकून घेऊया. वांगी आणि बटाटे छान परतून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास मी गरम पाणी टाकते आहे. याला आधी छान उकळी काढून घ्यायची आपण. भाजीला छान उकळी आले. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि त्यानंतर चिमटीभर मी इथे साखर टाकते. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करायचे आणि झाकण ठेवून वांगे आणि बटाटा शिजेपर्यंत वाट बघायची. भाजी मी दहा मिनिटं छान शिजवून घेतली आहे. भाजी छान शिजली. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दाण्याचा कूट टाकते. मिक्स करायचे.
आणि आणखीन एखाद मिनिटभर आपण ही भाजी शिजवून घ्यायची. आपली वांग्याची भाजी तयार आहे. नवऱ्याच्या डब्याची चमचमीत अशी वांगी बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख लागते ही भाजी. तुम्ही डब्यासाठी ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवऱ्याच्या डब्याची वांगी बटाट्याची चमचमीत अशी सुकी भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख लागते. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला डब्यासाठी आणखीन कोणत्या सुक्या भाज्या बघायला आवडतील कमेंट करून हेही सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.